चला नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी नमस्कार. पैसे आले तर कमेंट करा, नसतील आले तर काळजी करू नका. दोन गोष्टी करा, ठीक आहे. चला, नवीन वर्ष तुमचं सरकार गोड करत आहे अनेक माध्यमातून. आज अनेक महिलांना डायरेक्ट सरकारने 9000 रुपये जमा केलेत, पण अजूनही अनेक नाही तर लाखो महिला बाकी आहेत, वंचित आहेत, ज्यांना 6वा हप्ता नाही मिळाला. त्या महिलांनी काळजी करायची गरज नाही. संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती कळणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की व्हिडिओला एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. ब्रेकिंग न्यूज आहे, न्यूजच्या माध्यमातून सुद्धा पाहिलं असेल तुम्ही, स्वतः ज्या तुम्हाला पैसे पाठवतात, ज्यांचं जे खातं आहे, ज्या खात्याने ही तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली, त्या खात्याच्या मंत्री म्हणजे आदितीताई तटकरे. या आदितीताई तटकरेंनी सुद्धा सांगितलंय की 7वा जो हप्ता आहे तो नवीन वर्षामध्ये आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. मग तुम्हाला सुद्धा जो 7वा हप्ता मिळाला असेल तर काळजी करायची आवश्यकता नाहीये, तुमच्या खात्यात तो मिळणार आहे. परंतु आज शेवटचे दिवस, आज शेवट आहे, आज तुम्हाला पैसे नाही मिळाले, एक 6 वाजेपर्यंत वाट बघा, कारण आजचा संपलंय. 24, 25, 26, 27, 28, 29, 30 आणि 31 एवढे दिवस तुम्हाला कंटिन्यू पैसे येत आहेत. 1500 येत आहेत, 4500 येत आहेत, 7500 येत आहेत, 9000 येत आहेत. ठीक आहे, जसा तुम्ही फॉर्म भरलाय, जसे तुमची फॉर्मची कंडिशन आहे त्या प्रकारे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत, झालेले आहेत आणि आज सुद्धा होणार आहे. 6 वाजेपर्यंत आज सुद्धा पैसे येणार आहे. परंतु ज्या महिला असतील ज्यांना आज सुद्धा 6 वाजेपर्यंत पैसे जमा होणार नाहीत, त्या महिलांना 3000 रुपये संक्रांतला गिफ्ट सरकारकडून मिळणार आहे. संक्रांतला पैसे आहेत का? तर नाही, त्याच्या अगोदर आहेत. नवीन वर्ष सुरू झालं तुमचं उद्यापासून की लगेच तुमच्या खात्यात पैशाचे जे वाटप आहे ते होणार आहे. आणि आज सुद्धा काही महिलांच्या खात्यामध्ये 31 तारखेला 9001 रकमी आलेले आहेत. आता हे 9000 कोणाला आलेत? ज्या ताईने ऑगस्टमध्ये किंवा जुलैमध्ये फॉर्म भरला होता आणि त्यांचं आधार सीडिंग नव्हतं, आता या 2-3 दिवसामध्ये त्यांचं आधार सीडिंग झालं तर त्यांच्या खात्यात आज पैसे जमा झालेत 9000 रुपये एकंदरीत. तर तुम्हाला सुद्धा एक कमेंट करायची आहे की तुमचे पैसे जमा झालेत का? जमा नसतील झाले तर काळजी करू नका, जमा झाले त्याची कमेंट करा. आज 6 वाजेपर्यंत वाट बघा, 6 वाजल्यानंतर अजिबात वाट बघू नका, कारण पैसे तुमच्या खात्यामध्ये 6 वाजल्याच्या नंतर अजिबात येणार नाही. मग कधी येणार आहे तुमच्या खात्यात पैसे? तर नवीन वर्षामध्ये एकंदरीत 1 जानेवारी पासून ते साधारणतः तुमच्या खात्यामध्ये 14 जानेवारीच्या आत म्हणजे 13 जानेवारीपर्यंत राहिलेले जे पैसे ते सगळे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हो हो नक्की, सगळ्या महिलांच्या, एक महिला नाही तर सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे.
आणि आताच तिथं आदिताई तटकरे सुद्धा नेमकं आता लाईव्ह घेतलाय तो एक व्हिडिओ सुद्धा मी अपलोड करून दिला अगोदरचा, तर त्यांनी सुद्धा सांगितलं की जानेवारीचा जो हप्ता आहे तो सुद्धा आम्ही त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत सगळ्या महिलांच्या. तुम्ही सुद्धा कमेंट करा. रुपाली आहेत, 6वा हप्ता अजून आला नाहीये, सोलापूर महाराष्ट्र बँक जिल्हा. बघा आज 6 वाजेपर्यंत वाट बघा 6व्या हप्त्याची, जर आला नसेल तर तुम्हाला 6वा आणि 7वा दोन्ही बी हप्ते एकत्रित येणार आहेत. त्याचे सुद्धा त्यांनी या वर्षामध्ये लाडक्या बहिणीला किती पैसे दिलेत, या महिन्यात लाडक्या बहिणी किती वाढलेल्या आहेत. नवीन बघा ऑक्टोबरमध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला म्हणजे 15 ऑक्टोबरपर्यंत, पण फॉर्म अप्रूव्हल नव्हते झाले, आता झालेत. ज्यांचे झाले होते त्यांना पैसे नव्हते मिळाले, आता पैसे मिळाले, पण अजूनही महिला पेंडिंगवाले आहेत, त्यांचे फॉर्म अप्रूव्हल होणं सुरू आहे. संख्या वाढत आहे याच्यामध्ये 2 कोटी 34 लाख महिला होती, त्या 2 कोटी 34 लाखपेक्षा महिलांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेस वाढलेली आहे. शर्मिला एकही रुपया आला नाही अजून, येईल ताई, संगीत ताई काळजी करू नका, येईल तुमच्या खात्यात पैसे आता राहिलेले ते सुद्धा जमा होणार आहेत. दोन्ही हप्ते बघा इथे लिहिना, दोन्ही तुमचे हप्ते जे ना दोन्ही एकत्रित येणार आहे. ज्या महिलांना आता मिळाला नाही त्यासाठी बरं का, नाही तुम्ही म्हणता सर आम्हाला 1500 आले पुन्हा दोन्ही हप्ते येणार, तुम्हाला नाही. ज्या महिलांना 6वा हप्ता आला नाही त्या महिलांना 6वा आणि 7वा दोन्ही हप्ते, आणि ज्या महिलांना ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय त्या महिलांना सुद्धा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी असे 6000 त्यांच्या खात्यात जमा होणार बँके. फक्त एकच कंडिशन आहे, तुमचं आधार सीडिंग असावं. चला ऑगस्टमध्ये भरलाय का तुम्ही फॉर्म, येईल पैसे येतील. बघा लाडक्या बहिणीचं जर म्हटलं तर आतापर्यंत 21 कोटी 600 बघा 21,600 कोटी रुपये त्या ठिकाणी वितरित केलेत, म्हणजे लाडक्या बहिणीच्या खात्यात सरकारने पाठवले. किती आतापर्यंत, म्हणजे तुमची जी योजना सुरू झाली जुलैपासून ते आजच्या डिसेंबरपर्यंत 21,600 कोटी रुपये सरकारने तुम्हाला वितरित केलेत. अजून महिलांची संख्या जी बॅक आहे, बाकी आहे, त्या महिलांना सुद्धा पैसे येणार आहे. इथं बघा ऑक्टोबर लाडकीचे 2.34 कोटी लाभार्थी होते ऑक्टोबरमध्ये, हा म्हणजे ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले होते, ज्यांना पैसे मिळत होते असे, त्याच्यात अजून भर पडलेली आहे लाखो महिलांची, आणि त्याचे सुद्धा पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. तुम्हाला सुद्धा पैसे जमा झाले असतील तर कमेंट करा पटकन दिवशी. आज एक रकमी 9,000 जमा झाले असतील महिलांनी तर त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा पाठवा. चला दीपाली आहेत, 7,500 आले म्हणता, ओके welcome. पुढचे सुद्धा येतील राहिलेले. एक आज 6 वाजेपर्यंत वाट बघा, नसेल तर येतील. गणेश आहेत मला आले नाही सर पैसे. दादा आज 6 वाजेपर्यंत येतील, 6ला जर नाही आले तर मग नवीन वर्षात 1 जानेवारी ते 13 जानेवारीच्या दरम्यान तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यात. आणि बघा डिसेंबरमध्ये 2.46 कोटी महिलांना 3,689 कोटी रुपये दिलेत. किती? हा तुमचा डिसेंबरचा जो हप्ता आहे तो किती महिलांना मिळाला? अगोदर 2.34 कोटी होता, आज 2.46 कोटी झाले, म्हणजे संख्या वाढलेली आहे.
आणि टोटल 3689 कोटी रुपये हे महिलांना डिसेंबर हप्त्याचे त्यांच्या खात्यात मिळाले. आता त्या ठिकाणी कालचं स्टेटमेंट होतं, काही महिलांना आम्ही पैसे पाठवलेत पण त्यांचं अजून सुद्धा आधार सीडिंग नाहीये. त्या महिलांनी पटकन आधार सीडिंग करून घ्या तर तुम्हाला पैसे येतील, अन्यथा पुन्हा तुम्हाला पैशासाठी थोडी वाट बघावं लागणार आहे. 6वा हप्ता अश्विनी 1 जानेवारी ते 13 जानेवारीच्या दरम्यान तुम्हाला जमा होणार आहे. 6वा जो हप्ता, 7वा हप्ता तुमचा जो नवीन येणार आहे तो. चला, रायगडमधले आलेले दादा, रायगडचे आलेत, तुम्हाला आले नाही का रायगडचे? हा, आता काही महिला राहिल्या असतील, ठीक आहे, तर त्यांना नवीन वर्षामध्ये नवीन पैसे येणार आहेत. मागचा राहिलेला बॅकलॉग आणि नवीन वर्षाचा 1500 रुपये तो सुद्धा येणार आहे. आणि 2100चा सुद्धा नवीन आता वर्षामध्ये मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, त्याच्यात नवीन वर्षात 2100 रुपये देण्यासंदर्भामध्ये त्यांचा GR असेल, प्रसिद्धीपत्रक त्या ठिकाणी असणार आहे. चला, एकही हप्ता आला नाही का? तुम्ही फॉर्म कधी भरलाय कमेंट करा पटकन दिशी, की तुम्ही फॉर्म भरलाय कधीपर्यंत फॉर्म भरलाय त्याची पण एक कमेंट करून द्या. घेऊया आपण, कधी फॉर्म भरलाय तुम्ही? तुम्ही जर त्या ठिकाणी डिसेंबरमध्ये बघा, लक्षात ठेवा, तुम्ही जर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल, 15 ऑक्टोबर शेवट तारीख होती, या 15 ऑक्टोबरच्या अगोदर फॉर्म भरला असेल किंवा 15 ऑक्टोबरला आणि अप्रुव्हल झाला नसेल, पेंडिंग आहे, तर बघा एकदा चेक करा, त्यांना विचारा ज्यांच्याकडे फॉर्म भरलाय, फॉर्म अप्रुव्हल झालाय का? अप्रुव्हल झाला असेल तर तुम्हाला पैसे मिळाले असतील, आणि जर नसतील मिळाले तर नवीन वर्षामध्ये 1 जानेवारी ते 13 जानेवारी दरम्यान तुमच्या खात्यात राहिलेले जे पैसे ते जमा होतील. आणि सगळ्यांना लाईक करून द्या. चला, 3 जणांनी लाईक केलं, सगळ्यांना लाईक करा पटकन दिवशी. चला, सगळ्या जेवढे आहे तेवढे सगळ्यांना लाईक करायचं. आतापर्यंत वितरित झालेली संख्या तुमची 21,600 कोटी रुपये जुलै ते डिसेंबर एकूण 6 हप्त्याचे पैसे सगळ्या लाडक्या बहिणीला मिळून 21,600 कोटी रुपयाचं सरकारकडून वितरण झालेलं आहे. इथं बघा, साम टीव्हीचं आहे, लाडक्या बहिणीच्या लाभार्थीची संख्या वाढलेली. आता लाभार्थीची संख्या वाढली पण नवीन अर्ज जी प्रक्रिया होणार आहे ती नवीन अर्ज सुरू व्हायला मंत्रिमंडळाचं नवीन वर्षामध्ये मंत्रिमंडळाची बैठक असेल आणि त्या नवीन वर्षाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या लाडक्या बहिणीला नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात ज्या ज्या महिला राहिल्या असतील नवीन फॉर्म भरायचा, तो तुम्हाला सुद्धा चान्स नवीन वर्षामध्ये मिळणार आहे नवीन फॉर्म भरण्याच्या संदर्भात. चला, ऋतुजा आहेत, सर मला 9000 आले पण गॅसचे पैसे आले नाहीत. गॅसचे सुद्धा तुम्हाला नवीन वर्षात मिळणार आहे. आणि तुम्हाला गॅसचे बघा दर वर्षाला, हा प्रति वर्षाला तुम्हाला 3 गॅस फ्री आहेत. मागच्या वर्षात 2024ला नाही मिळाले पैसे गॅसचे, तर त्याच्यामध्ये ऍड होणार आहेत, म्हणजे 3 गॅस, पुढच्या वर्षात 6 गॅस असं होणार आहे. तर लक्षात असू द्या, ज्या ज्या महिलांना जेवढे मिळाले तेवढे मिळतील, पण असंच नाही की लगेच या दिवशी आले पाहिजे. ते 4 महिन्यातून एकदा, 3 महिन्यातून एकदा तुम्हाला येऊ शकतात गॅसचे पैसे. सरसकट असे डायरेक्ट येणार नाही की एकदा 2490 रुपये असे नाही येणार तुम्हाला पैसे. तुम्ही तुमचं गॅस जे आहे ती रेग्युलर खरेदी करत जा. तुम्हाला सरकार जी सबसिडी आहे तुमच्या खात्यात येईल आणि डायरेक्ट DBT मार्फत असल्यामुळे तिथं काय मध्यस्थी नाही, तुमच्याच खात्यात ते पैसे जमा होतात आणि त्याचा मेसेज तुम्हाला येतो. आज पैसे आले 1-2 दिवसांनी येतो किंवा त्या दिवशी मेसेज पण तुम्हाला त्याचा येऊन जातो. चला, दिनकर आहेत, दादा मला सगळे हप्ते आले, 6वा हप्ता 27 तारखेला भेटला, एकूण 9000 भेटले, धन्यवाद महायुती सरकार. चला welcome दादा, welcome welcome सर्वांचे welcome. हा चला पटकन दिवशी सांगा कोणाचं. हा आता लक्षात ठेवा, तुमचा नवीन कोणी असेल फॉर्म भरायच्या संदर्भात त्याची अपडेट आलेली आहे. ठीक आहे, नवीन वर्षात तुम्हाला नवीन फॉर्म भरता येणार आहे. समर्थ आहेत, धन्यवाद दादा, 6वा हप्ता मिळाला. अश्विनी दिनेश भंडारे आहे, पिंपरी पुणे. ओके welcome ताई, चला अश्विन ताई welcome. हो हो, भक्ती आहे सर, जानेवारीचे पैसे 1 जानेवारी ते 13 जानेवारी कधी येतील? आता जसे तुमचे 24 तारखेपासून 31 तारखेपासून पैसे जमा झाले ना, तसे हे सुद्धा तुम्हाला येत राहतील पैसे, बंद होणार नाही. पूनम आहेत, सर सरकार को एक नंबर देना चाहिए जिस पर सबकी, ठीक आहे, चलो ओके ओके, जा घेतली तुमची कमेंट. आता इथं बघा, सगळ्यात महत्त्वाचं, आज 31 तारीख आहे, 31 डिसेंबर महिलांना 9000 आले. आता 31 डिसेंबरमध्ये कोणकोणती महिला आहे ज्या महिलांना 9000 रुपये एक रकमी त्यांच्या खात्यात जमा झाले, 9000 आज. ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय त्याच महिलांना आज सरकारने 9000 जमा केले, ते बी ज्यांचं आधार सीडिंग नव्हतं झालं त्यांचं. आणि 1500 रुपये आज अनेक महिलांच्या खात्यात जमा झाले. किती? 1500 रुपये. नवीन वर्ष 1 जानेवारीपासून बघा, 1 जानेवारीपासून ते 13 जानेवारीपर्यंत लाडक्या बहिणीला ज्यांना 6वा हप्ता नाही मिळाला अशा महिलांना 6वा सोबत तुमचा 7वा हप्ता, हे दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार आहे. 6वा आणि 7वा किती तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हा, आणि आज कुठल्या महिलांना पैसे आले असेल ते पण चेक करून घ्या. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करून घ्या. तुमचं स्टेटस जर पाहिलं असेल इथं संपूर्ण बघा, लाडकी बहीण योजनेत साम टीव्हीची आताची माहिती आहे त्या संदर्भात की 21,600 कोटी रुपयाचं वितरण झालेलं आहे, 2.46 कोटी लाभार्थी आहेत. आणि नवीन जो हप्ता आहे, आदित्य तटकरेंनी सुद्धा सांगितलं की नवीन हप्ता जानेवारी महिन्यामध्ये नवीन जो हप्ता आहे नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणीला आम्ही देणार आहोत 3000. ज्यांना 6वा नाही मिळाला त्यांना 3000, ज्यांना 6वा मिळाला त्यांना 1500 रुपये. आणि ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय, ज्यांना पैसे नाही मिळाले अशा महिलांना 6000 रुपये आम्ही एक रकमी देणार आहोत. ठीक आहे, महत्त्वाची माहिती आहे, सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा. फॉर्म भरायचे कधी चालू होणार आहे संगीताताई? फॉर्म भरायचे सुद्धा नवीन मंत्रिमंडळ एक 4-5 दिवस वाट बघा, नवीन फॉर्म भरायला सुद्धा तुमची सुरुवात होणार आहे. घेतो मी कमेंट घेतो.
सर डिसेंबरमध्ये 1500 आले आहेत, मग हा डिसेंबरला 1500 आलेत ना तुम्हाला, जानेवारीला 1500 येणार आहे. 3000 कोणाला आहे? ज्यांना डिसेंबरचा हप्ता आला नाही त्यांनाच 3000 मिळणार आहे. सर माझ्या नावावर भारत गॅसचे कनेक्शन आहे तर मला अन्नपूर्णा, हो ना, कुठलंही गॅसचं कनेक्शन असू द्या तुमचं, कुठलंही असू द्या, पैसे तुम्हाला जी सबसिडी आहे DBT मार्फत तुमच्या खात्यात येणार आहे, काय काळजी करू नका. चला तानाजी आहेत म्हणता welcome, 6वा हप्ता आला, धन्यवाद म्हणता. चला ओके, चला महायुती सरकार ओके, थांबतो आता. आणि सगळ्यांनी एकदा लाईक करून दे, पटकन लाईक करून दे. चला एवढे जण लाईव्ह असतात आणि लाईक करत नाहीत, लाईक करून द्या एकदा. आणि आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सगळेजण जॉईन करा, लिंक ऑलरेडी दिलेली आहे. कोणी महिला असेल त्या ठिकाणी अंगणवाडी मुख्य सेविका फॉर्म भरले असतील त्याची टेस्ट सिरीज आपली सुरू आहे. 49 रुपये आजच्या दिवस शेवटची तारीख आहे. श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिली, डाउनलोड करून घ्या. आणि ज्या महिला तयारी करताय अंगणवाडी मुख्य सेविकेची, प्रवेशिकेची, त्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ सुद्धा पाठवा.